आजच्या काळामध्ये सर्वत्र फुलांचा व्यापार खूप वाढलेला दिसून येतो. अनेक शेतकरी आपल्या शेतामध्ये फुलांची शेती करताना दिसून येत आहेत. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण एक सुंदर आणि व्यापारी दृष्टिकोनातूनही एक महत्त्वाचे फुलझाड असलेल्या बटन शेवंती लागवडीबद्दल जुन्नर तालुक्यातील कुसूरगाव येथील महिला शेतकरी रोकडेताई यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बटन शेवंती लागवडीबद्दल त्या सांगतात की यासाठी जमीन ही हलकी ते भारी, पाण्याचा चांगला निचरा होणारी कोणतीही जमीन चालते. भारी जमिनीत जास्त अंतर ठेवून खतांचा वापर कमी करावा. शेवंतीच्या योग्य वाढीसाठी लागवडीपूर्वी शेणखत टाकावा. उन्हाळ्यात जास्त उत्पादन देणारं पीक असल्यामुळे याला जास्त पाण्याची गरज नसते. त्यांनी आपल्या अर्धा एकरात दीड फुटाचं अंतर ठेवून आंतरपीक म्हणून या बटन शेवंतीची लागवड केली. साधारणतः एका एकरात आठ हजार रोपं लागत असून त्यांनी चार हजार रोपांची लागवड केली आहे. या शेवंतीची लागवड बारामाही केली जाते, परंतु सणांदरम्यान जास्त मागणी असल्यामुळे मुख्यतः जून जुलै महिन्यात लागवड करावी. शेवंतीला मर, करपा या रोगांचा प्रादुर्भाव होतो. यासाठी योग्य फवारणी व कंपोस्ट खतं वापरावी. या फुलांचा कालावधी दोन महिन्याचा असून लागवडीनंतर फक्त साठ दिवसानंतर काढणीला येते व शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी काढणी केली जाते. या बटन शेवंती फुलांना सरासरी दोनशे रुपये किलोप्रमाणे तर सणादरम्यान पाचशे रुपयेपर्यंत त्यांना दर मिळत असल्याचं त्या सांगतात. तर शेतकरी मित्रांनो, आजची बटन शेवंती लागवडीबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या कृषीविषयक अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा.